नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. केंद्र सरकारच्या कॅबिनेट बैठकीत मोठा निर्णय, तर निर्णयाचा होणार मोठा फायदा. चला तर पाहूया याविषयी सविस्तर बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. ही अत्यंत आनंदाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. मंत्रिमंडळाची सोमवारी बैठक पार पडली आणि या बैठकीत अनेक महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले. माहिती आणि प्रसारण मंत्री अश्विनी वैष्णव यांनी पत्रकार परिषदेत ही माहिती दिलेली आहे. मंत्रिमंडळाने तरुणांसाठी वन नेशन वन सबस्क्रिप्शनचाही निर्णय घेतलेला आहे. तसेच वन नेशन वन सबस्क्रिप्शनसाठी 6,000 कोटी रुपयांच्या बजेटला मंत्रिमंडळाने मंजुरी दिलेली आहे. पॅन 2.0लाही मंत्रिमंडळाने मान्यता दिली आहे आणि या अंतर्गत डिजिटल आणि पेपरलेस प्रक्रियेस प्रोत्साहन दिले जाणार आहे, ज्यामुळे पॅन जारी करणे आणि तक्रारींचे निराकरण करणे आता सोपे होणार आहे. मंत्रिमंडळाच्या बैठकीत रेल्वेच्या 3 मोठ्या प्रकल्पांनाही मंजुरी मिळालेली असून कनेक्टिव्हिटी सुधारण्यासाठी आता मंत्रिमंडळाने 3 मल्टीटास्किंग रेल्वे प्रकल्पांना मंजुरी दिलेली आहे, ज्यासाठी आता एकूण 7,927 कोटी रुपये मंजूर केले जाणार आहे. अटल इनोव्हेशन मिशन 2.0ला देखील आता मान्यता देण्यात आलेली आहे. अटल इनोव्हेशन मिशनसाठी 2,750 कोटी रुपये मंत्रिमंडळाने मंजूर केलेले आहे. 3 नवीन इनोव्हेशन सेंटर्सलाही मान्यता देण्यात आलेली आहे.